सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी शेळ्या सोडलेल्या आहेत, जे आपलं रोजचं रुटीनच असतंय तुम्हाला माहीतच आहे. पण काही चार पाच दिवसापासून आपण लवकर सोडले नव्हते, तरी आपल्या मागे थोडं काम होतं. कामं चालूच असतात, अडीअडचणी चालूच असतात. मित्रांनो, संघर्ष आणि संकट हे जीवनामध्ये कोणताच व्यक्ती नाही किंवा कोणता प्राणी नाही की त्याला संघर्ष आणि संकट येत नाही किंवा संघर्ष करावा लागत नाही, असा कोणताही व्यक्ती नाही किंवा कोणता पक्षी नाही, प्राणी नाही. सगळ्यांना ज्याच्या त्याच्या परीनं संघर्ष करावा लागतो. संकट येतात, अडीअडचणी येतात, पण त्याच्यातून पर्याय काढणं आपलं काम असतं आणि पर्याय काढणं म्हणजे त्यालाच जीवन म्हणतात. आज आपण तरी साधेसुधे माणसं आहोत. आपले माऊली झालं असे श्रीराम चंद्र भगवान यांच्यावर पण संकट आले, सगळ्यावर संकट आले. त्यांनी तर चौदा वर्ष वनवास भोगला. तर मग आपण थोड्या था थोड्या थडक्या संकटाला घाबरून आपण चुकीचा निर्णय घेतो. त्याच्यामुळं कुठलाही निर्णय घेताना योग्य निर्णय घ्या, चुकीचा निर्णय घेऊ नका. कारण की कसं असतं मित्रांनो, आपण फक्त आपला विचार करतो त्यावेळेस, पण बाकीच्यांचा पण विचार करणं गरजेचं आहे. तुमच्या पाठीमागे तुमचे मुलं असतील, तुमच्या घरचे सगळे कुटुंब, आई वडील, मुलं बाळं, बायको यांचा विचार करूनच आपण कोणत्याही पद्धती कोणताही निर्णय घ्यायला पाहिजे. आणि याच्यातून संकटं येतात असतं हो, ज्याच्याकडं ज्याला संकटं सुरुवातीला येतात त्याचं समोर चालून चांगलंच नाव घडतं आहे, हे तुम्हाला पहिल्यापासून माहिती आहे. कारण की ह्या पुरातनच्या ज्या घटना घडलेल्या आहेत मा आपल्या ज्ञानेश्वर माऊलींच्या यांच्या किती त्रास दिला ज्ञानेश्वर माऊलींना, पण अखेर शेवटी जय जयकार झाला का नाही? ज्यांनी त्रास केला तेच सगळे अखेर शेवटी जय जयकार करत होते. तर अशा पद्धतीनं मित्रांनो कधीच खचून जायचं नाही जीवनामध्ये. काही न काही संघर्ष करावा करायला पाहिजे, काहीतरी पर्याय शोधायला पाहिजे. जोपर्यंत आपण पर्याय शोधत नाही, संघर्ष करत नाही, तोपर्यंत आपल्याला जीवनामध्ये त्रास वाटतोय. जो आता ज जसं जसं तुम्ही संघर्ष कराल तसं तसं तुम्हाला त्रास कमी होईल तुमचा. तुम्हाला पण वाटेल आपले संकटं कमी आहेत. अशा पद्धतीनं प्रत्येकावर संकट असतात, पण त्याला पर्याय काढणं आपलं काम असतं. त्याच्यामुळं कुठलंही कुठंही खचून न जाता त्याच्यावरती पर्याय काढून आपण चांगल्यापैकी निर्णय घेऊन पुढचं पाऊल उचलायला पाहिजे.
जीवन जगत असताना बाहेरच्या लोकांचा कधीच विचार करायचा नाही मित्रांनो. स्वतःच्या कुटुंबाचा विचार करूनच आपण जीवन जगायचं, कारण की जोपर्यंत आपण स्वतःचा विचार करत नाही तोपर्यंत आपण सक्सेस होऊ शकत नाही. आपण जर लोकांचा विचार करत चाललो की लोक काय म्हणतील, असं होतील ते तसं होईल, तर आपण जीवनामध्ये कधीच सक्सेस होऊ शकत नाही. त्याच्यामुळं स्वतःचा विचार आणि आपल्या कुटुंबाचा विचार करत चालायचं, आपण शंभर टक्के सक्सेस होणार हे मी तुम्हाला आज नक्की सांगतो या व्हिडिओमधून. कारण कसं आहे, मी पण आजपर्यंत लोकांचा विचार करतच आलेलो आहे, पण आता इथून समोर म्हणजे आता माझ्या लक्षात यायला लागलं की आपण आपला आणि आपल्या कुटुंबाचाच विचार केलेला चांगला असतो. लोकांचा किती विचार करा तुम्ही, लोक जे वागायचं ते वागतायत, त्याच्यामुळं कधीच लोकांचा विचार करून चालायचं नाही, स्वतःचा विचार करूनच जगायचं. आणि मित्रांनो, संकट काही नाही हो, तुम्ही त्याला जर पर्याय काढत चालले तर काहीच नाही संकट. त्याच्यामुळं काय करायचं माहिती आहे का, कसं कोणता का होईना व्यवसाय चालू ठेवायचा. आपल्याला शेती कमी, त्याला जोड व्यवसाय करा, काही न काही पर्याय करा, बसून न राहता खचून न जाता त्याच्यात एक एक पर्याय काढायचा. त्या पर्यायाला तुम्हाला फळ भेटणारच. तुम्हाला कष्ट केल्याच्या नंतर त्याला कष्टाला फळ असतंच. लागन थोडा वेळ लागन, पण शंभर टक्के सक्सेस होणार आणि तुमचं चांगल्यापैकी कष्टाला फळ भेटणारच. तर मित्रांनो, माझं पण खूप अडचण होती, मी पण खूप संकटातून निघलेलो आहे. माझी मुलगी एक जळाली होती, तेव्हा पण मी खूप अडचणीत होतो. पण काय नाही मित्रांनो, कोणी साथ देत नसतं, आपण आपल्यालाच विचार करावा लागतो आणि स्वतःचा विचार करूनच चालावं लागतं. आपल्या कुटुंबाचा आणि आपलाच विचार करायला लोक बुडणाऱ्याला पहिल्यांदा वर ओढत होते, पण आता बुडणाऱ्याला खाली बुडू द्यायचं विचार करतायत. माझी मुलगी तीन वर्षे एका जागेवरती होती मित्रांनो, ती जळाली होती, जवळपास साठ टक्के जळाली होती. अशीच घरी शकता शकता, पण लोकांच्या तोंडाला हात लावता येत नसतं मित्रांनो. कोणी म्हणे माझ्या आईने जाळली, तुम्ही सांगा पोटचा गोळा कोणी जाळत असतं का? पण नातेवाईकांच्या तोंडाला हात लावता येत नसतो. ज्यावेळेस काही संकट आलं त्यावेळेस कोणी कोण पण काय बोलतील लोक, विचार सांगताच येत नसतो.
त्यांनी गप्प. आता आम्हाला जर जसे मुलीचा तिच्या आईनं जर हे केलं असतं तर आम्ही तिला वाचवलंच नसतं आणि काही पर्याय पण नसते केले. पण तसं नसतं हो, पोटचं लेकरू कसं असलं तर आपल्यासाठी चांगलं असतं. पण लोकांचं कसं आहे, लोक काय म्हणतील हे आपण त्यांच्या तोंडाला हात लावू शकत नाही. इतक्या अवघड दुनिया आहे मित्रांनो. त्याच्यामुळं स्वतःचा विचार करून आणि आपल्या कुटुंबाचा विचार करून जीवन जगायचं. दुसऱ्याचा विचार करून तुम्ही कधीच सक्सेस होऊ शकत नाही, कारण की लोक तुम्हाला सक्सेस होऊ देणारच नाही. त्याच्यामुळं स्वतःचा विचार करायचा, दुसऱ्याचा विचार कधीच करायचा नाही. तर त्याच्यामुळं कसं आहे, काही लोक चुकीचा निर्णय घेतात. मी पण चुकीचा निर्णय म्हणजे माझं सगळं झालं होतं, मी दावं कुऱ्हाड सगळं नेली होती सोबत, पण ते कसं आहे, देवाच्या हातात असत्या गोष्टी काही. ते निर्णय आपल्याला स्वामी समर्थ महाराजांनी घेऊ द्यायला नाही आणि त्याच्यामुळं आपण आज मुलाबाळात आनंदात आहोत. आपले संकट निघून गेले सगळे, अडीअडचणी गेल्यात आणि एकदम आनंदानं आपलं सगळं कुटुंब आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे. का असं काहीच नाही की कुठलीही अडचण नाही मित्रांनो. त्याच्यातून एकदा संकटातून बाहेर निघलं ना की काहीच नाही, काहीच नाही, तुम्हाला कधीच संकट येणार नाही परत. होतं आहे, अडीअडचणी सगळ्याच्याच पाठीमागं असतात. लोक लोकांना काय, लोक म्हणत असतात याची याने असं केलं नसतं तर असं झालं नसतं. मग सगळं ले लेखी असतं वर वरच्याकडं, जे व्हायचं ते होतच असतं आणि जे होतं ते चांगल्यासाठी होतं मित्रांनो. संकट आ सुरुवातीला संकट यायला पाहिजे माझ्या हिशोबानं. संकट आल्याच्या नंतरच आपल्याला अनुभव येतो की आपल्यासोबत कोण आहे ना आपल्याला सोडून कोण जाणारे आहेत. ज्यावेळेस तुमच्यावर संकट येईल त्याच वेळेस तुम्हाला लक्ष देईल कोणते नातेवाईक तुमच्यासोबत आहेत, कोणते नाहीत. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण काही चुकीचा निर्णय घ्यायचा नाही. जरी संकट आले तर संकट निघून जातात मित्रांनो. काही न काही व्यवसाय करा, व्यवसाय केला व्यवसायाला मरण नाही कधीच. धंदा आपला स्वतःचा ऐकत नाही. नोकरी केल्यापेक्षा आपली स्वतःचं मालक म्हणून काहीतरी छोटा मोठा धंदा करा आणि त्याच्यावरती जीवन चांगल्यापैकी जगू शकतो मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया असंच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.